आजच्या या प्रचार सभेसाठी आपल्या महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या प्रचारार्थ प्रमुख उपस्थिती असलेले आपल्या सगळ्यांचं लाडकं नेतृत्व केंद्रीय मंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब, माजी खासदार अमरजीत साबळे साहेब, व्यासपीठावर विराजमान असलेले सगळेच सन्माननीय मान्यवर, इथे मोठ्या संख्येने उपस्थित असलेले माझे बांधव आणि बंधू भगिनी, खरं तर गेल्या पाच दहा मिनिटं झालं व्यासपीठावरून सगळे साहेबांची दिलगिरी व्यक्त करत आहेत की साहेब गाड्या येत आहेत, गाड्यांमध्ये ट्रॅफिक लागलेलं आहे, ते सगळं जरी मान्य असलं साहेब भाषणाला उठेपर्यंत ही जी गर्दी आहे ती याच्यापेक्षा जास्त होणार आहे, या सगळ्या खुर्च्या भरलेल्या असतील हा मला विश्वास आहेच. परंतु मी एक लहानपणापासून ऐकलं होतं, वाचत आलेले होते की मोठा नेता हा छोट्या छोट्या गोष्टी जगत असतो आणि जपत असतो. खऱ्या अर्थाने साहेब आपण आम्हाला ही प्रचिती दिलेली आहे की तिथे गर्दी किती आहे, तिथे लोक जमा झालेले आहेत की नाही. परंतु साहेबांनी आम्हाला हॉस्पिटलमध्ये सांगितलं की जेवढे माझे कार्यकर्ते आलेले आहेत मी त्यांच्या समोर भाषणाला उभं राहील. खऱ्या अर्थाने मोठा नेता असण्याचं लक्षण साहेब आज आपण आम्हाला खऱ्या अर्थाने प्रत्यक्ष दाखवलेलं आहे. त्याच पद्धतीने आपण पाहत आहोत की प्रचाराचं आणि निवडणुकीचं रणशिंग फुंकलेले जवळजवळ दोन महिने झालेले आहेत. आता सात दिवसावरती प्रचार येऊन ठेपलेला आहे. आज आपल्या सगळ्यांच्या समोर एका रामाच्या प्रचारासाठी दुसरा राम आलेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी विरोधकांचा घाम फुटलेला आहे. मला आपल्या सगळ्यांसमोर सांगायचंय की आपण पाहत आहोत मागच्या आठ दहा दिवस झाले की आपले लाडके उमेदवार, आपला भूमिपुत्र यांच्या प्रचारार्थ केंद्रीय मंत्री येत आहेत. आपण विचार करा, केंद्रात आपल्या महायुतीची सत्ता आहे आणि आता महाराष्ट्रात आपली महायुतीची सत्ता आल्यानंतर आपल्या मतदारसंघाला कुठेही विकासाला स्टॉप लागणार नाहीये. त्याच्यामुळे आपल्याला महायुतीची सत्ता आणणं गरजेचं आहे आणि ही सत्ता आणण्यासाठी आपल्याला आपला उमेदवार, आपला भूमिपुत्र, आपला लाडका भाऊ रामभाऊ यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यायचा आहे. खरं तर शिंदे साहेबांचा जो विजय आहे तो शंभर टक्के निश्चितच आहे, परंतु फक्त महाराष्ट्राचंच नाही तर अख्ख्या भारताचं लक्ष हे आपल्या उमेदवाराकडे लागलेलं आहे. त्याच्यामुळे ऐतिहासिक पद्धतीने आपल्याला हा विजय साजरा करायचा आहे. विरोधकांच्या पायाची वाळू सरकलेली आहे पायाखालची आणि त्याच्यामुळे आता ते अपप्रचार करत आहेत. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस देखील त्यांनी अपप्रचार केला होता, म्हणे संविधान धोक्यात आहे. अहो त्यांना आपण सगळ्यांनी खमकावून सांगितलं या निवडणुकीच्या विजयानंतर लोकसभेच्या की जोपर्यंत पृथ्वी आहे, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे, तोपर्यंत आमच्या बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान बदलणारा व्यक्ती जन्माला येणार नाही. त्याच्यामुळे ज्या पद्धतीने आपण सगळ्यांनी निकालातून आणि विजयातून या सगळ्या महाभकास आघाडीला, महाविनाशक आघाडीला दाखवून दिलेला आहे, विरोधकांना दाखवून दिलेला आहे. आता माझी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांसमोर विनंती आहे की वीस तारखेला देखील आपण हे दाखवणं गरजेचं आहे. ही जी महाविकास आघाडीची लोक आहेत आणि ही जे आपले विरोधक आहेत, जे स्वतःला या मतदारसंघाचा दादा म्हणून घेतात, खरं तर ते या मतदारसंघातल्या आणि महाराष्ट्रातल्या बहिणींच्या विरोधात आहेत, महिला विरोधी आहेत. ते पुरोगामित्व फक्त आणि फक्त स्वतःच्या भाषणापुरतं आणि स्वतःचं नेतृत्व पुढे करण्यासाठी करत आहेत. पण ज्या पद्धतीने आमच्या महायुती सरकारने माझी लाडकी बहीण योजना आणली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की ज्या समाजात, ज्या देशात महिलांचा आर्थिक स्तर उंचावलेला आहे, महिलांची प्रगती होत आहे, त्याच देशात, त्या समाजात खऱ्या अर्थाने विकास हा योग्य मार्गाने चाललेला आहे, हे लक्षण होतं. परत त्याच बाबासाहेबांनी सांगितलेल्या या मार्गावरती माझ्या महाविकास आघाडीचे सगळे नेते चालत आलेले आहेत, आपले रामभाऊ चालत आलेले आहेत आणि.